स्वागत आहे तुमचं मोरेताईंच्या रेसिपी चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. आता काय झाले, आता पितर पितृपक्ष आलेला आहे ना, त्याच्यामुळं मी आता एक तुम्हाला पितरांच्या नैवेद्यासाठी थापी वडी किंवा येसूर वडी, आम्ही येसूर वडी म्हणतो, तर ते मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आपण वड्याचे साहित्य पाहून घेऊ. बेसन पीठ ना एक वाटी घेतलेलं आहे मी, काही नाही एकदम मोजक्या साहित्यात आहे. हिरवी मिरची, लसण, मोहरी फोडणीसाठी, जिरे फोडणीसाठी, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आणि हळद. आता आपण लसण आणि मिरची बारीक करून घेणार आहे, थोडेसे जिरे पण टाकणार आहे. आता याला बारीक करून घेते. आता आपण वड्या तयार करणार आहे ना, त्याच्यासाठी आधी पिठलं करून घेणार आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकले, तेल गरम झालेलं आहे. आपण आता मोहरी टाकू, जिरे पण टाकू. आता जिरे मोहरी तडतडली ना, तर आपण हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलाय ते टाकून घेऊ. तुम्हाला लसूण जर नसेल टाकायचा पितरांच्या नैवेद्यासाठी तर नुसतं मिरची पण बारीक करू शकता आणि थोडेसे जिरे टाकायचे त्याच्यामध्ये. आता आपण याला चांगलं परतून घेऊ. थोडीशी हळद टाकू. आता एक वाटी पीठ घेतलं होतं का, ते मी असं चाळून घेतलंय. चाळून घेतल्यामुळं काय होतंय, गुटुळ्या होणार नाही आपल्या पिठल्यामध्ये, तर असं चाळून घ्यायचं. आता ही एक वाटी पाणी टाकायला लागले. चवीनुसार मीठ टाकू, कोथिंबीर, अर्धी वाटी टाकायला अजून पाणी, कारण वाटी ना पिठाची वाटी अशी दाबून भरलेली मी. जर अंदाज कळत नसेल ना तर जेवढं आपण पाणी टाकल का तर हटताना काय करायचं, जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ टाकायचं आणि जास्त घट्ट नाही करायचं, असं लुसलुशीत केलं ना तर घशामध्ये फसत नाही वडी, त्याप्रमाणे करायचं. आता आपण याला उकळी आणणार आहे चांगली आणि नंतर मग पीठ टाकून हटणार आहे. चांगली उकळी आलेली. आता आपण कमी गॅस करून पिठलं हटवून घेऊ. असं थोडं थोडं पीठ टाकून हटवून घ्यायचं आणि चाळल्यामुळं जास्त गिटुळी होत नाही, चाळून घ्यायचं. आता आपण पूर्ण हे चाळलेलं पीठ टाकून घेते. हे पाय एकदम व्यवस्थित आपलं पिठलं हटून झाले. आता आपण हे काढून घेऊ. थोडंसं उलताण्याने मऊ करायचं त्याला, एखाद्या जर असेल तर गिटुळी थोडी दाबून घ्यायची. हे काढून घेते मी आता. हे पहा मस्त झालं, एक गिटुळी नाही राहिली. थोडंसं जर तुमच्याकडून असं थोडी राहिली ना तर हे असं उलताण्याने ना असं असं त्याला हटल्यासारखं करायचं, ती गिटुळी मोडून जाते. आणि आम्ही ना याच्यासोबत येसूर करतो, पितरांचं नैवेद्याचं येसूर वडी म्हणतात ना, तर त्या वड्या आणि येसूर. तर तुम्ही येसूर व ह्या वड्याला काय म्हणतात, आम्ही येसूर वडी म्हणतो ना, तर तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे छान हे करून घ्यायचं. आणि आता आपल्याला काय करायचं, थोडं झाकून ठेवायचं, थोडं कमी गॅसवर याला झाकून ठेवून शिजून घेऊ. एकदम मऊ आणि लुसलुशीत पिठलं झालेलं आहे, छान वड्या येतात अशा. आता आपण एक दीड किंवा दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवू याच्यावर. आता आपले दोन मिनिट झालेले, मस्त पिठल्याला वाफ आली आहे. आणि थोडंसं असं हात लावून पाहायचं ना तर अजिबात चिटकत नाही आहे. तर आपलं पिठलं हे शिजलेलं आहे आणि वड्यासाठी तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. कमी याच्यावर झाकण ठेवलं होतं, आता गॅस बंद केला आहे. थोडंसं झाकण ठेवू, बंद करून झाकण ठेवलं आहे थोडं.
आणि एक ताट घेतलं आहे असं मी. आता ह्या ताटाला असं तेल लावून घेते. आपल्याला लगेच काढायचं आहे ना वडी. असं ताटाला तेल लावलं. आता याच्यावर आपण वडी थापून घेऊ. गरम गरमच थापावं लागते. आता हे गरमच पिठलं आपल्याला थापून घ्यायचं आहे, कारण थोडंसं क-, तेल लावला किंवा थोडं पाण्याचा हात लावला तरी पण चालतंय. आणि नसल जमत तर काय करायचं, अशी वाटी घ्यायची, थोडं वाटीला तेल लावून यानं पण आपण पसरू शकता. मी आता हातानंच असं गरम आहे पण हातानं थापून घ्यायलं आहे. थोडंसं पाणी, आधी तेल पण लावलं आहे आणि पाण्याचा हात. हे गरम गरम कशामुळं थापून घ्यायचं आपल्याला, थंड झालं ना चिरड्या वड्या पडतात, थापताच येत नाही मग, त्याच्यामुळे आपल्याला गरम थापून घ्यायचं आहे. आता आपली व पूर्ण हे थापून झालेली. आता आपण याच्या वड्या पाडणार आहे ना, थोडीशी कोथिंबीर, नाही तर तुम्ही ना थोडंसं खोबरं पण याच्यावर टाकू शकता. मी थोडीशी कोथिंबीर टाकली, आधी बी भरपूर कोथिंबीर टाकले. खूप छान वास येत होता पिठल्याचा ना, खमंग होणार आहे वड्या. एकदा अशा पद्धतीनं नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये पण कळवा. तर थोडंसं असं चिरचि चिरा गेलेलं असलं ना तर थोडंसं काढून टाकलं तरी चालतंय, म्हणजे व्यवस्थित आपल्या वड्या होत्यात. आता तुम्हाला कसे आकाराच्या मोठ्या लहान अशा वड्या करून घ्यायच्या. थोडं चिटकत असेल ना तर चाकूला थोडं पाणी किंवा तेल लावू शकता. थोडंसं पाणी लावून घेतलं मी. अशा चिरा मारून घ्यायच्या. आता आपल्याला किती मोठ्या किती लहान तशा वड्या करून घ्यायच्या. तुम्हाला दाखवते लगेच एक मी या अशा आकाराच्या मी वड्या घेतल्या करून. त्याच्यावर अशी कोथिंबीर म्हणा, तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर खोबरं पण टाकू शकता. छान आणि चवीला पण खूप छान. आणि मेन म्हणजे ना अशी लुसलुशीत झाली आहे ना तर आपल्या खाताना ना एकदम तोटरा बसत नाही, काही नाही. तर अशा पद्धतीनं करायच्या छान होत्या. आता आता मी पूर्ण वड्या काढून घेते. अशा प्रकारे थापी वड्या तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.